नमस्कार, मी ICL प्रतिनिधी राम राठोड आपलं सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत करतो.
हो, चालू झालं काय?
आपण आज आलेलो आहोत अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव तालुक्यामध्ये हिरापूर या गावामध्ये. आपल्यासोबत आहेत राहुल बाळकृष्णजी सहारे, जे प्रगतिशील शेतकरी आहेत आणि ICL कंपनीचं केळी संदर्भात जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे त्यांनी केलेलं आहे. तर याच माध्यमातून नमस्कार राहुलदा, आपण जे आपले शेतकरी बांधव आहेत, जिल्ह्यामधले जे केळी उत्पादक आहेत, जे आपण नियोजन केलेलं आहे, तर त्याबद्दल आपण काय माहिती त्या शेतकऱ्यांना द्याल?
नमस्कार. माझी केळीची लागवड ही मार्चमध्ये लागवड केलेली आहे. बेडवरती लागवड आहे, इनलाईन ठिबकवरती लागवड केलेली आहे. खताचं नियोजनामध्ये न्यूट्रिशन मॅनेजमेंट हे केळीमध्ये खूप अत्यावश्यक आणि महत्त्वाचं आहे. त्यावरतीच आपलं भविष्यामध्येच घडाची साईज आणि डेव्हलपमेंट आणि एक्सपोर्ट क्वालिटी त्यावरती डिपेंड आहे. तर जेव्हा माझी भेट राठोड साहेबांशी झाली, यांनी मला सविस्तर प्रत्येक ग्रेडविषयी माहिती दिली. कोणत्या अवस्थेत कुठलं सोडायला पाहिजे, बेसल डोसमध्ये कुठलं त्या टाकायला पाहिजे, तर त्याच्यामध्ये त्यांनी मला पॉलिसल्फेट सांगितलं. त्यामध्ये या दुय्यम अन्नद्रव्य, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर प्लस पालास त्याच्यामधून मिळतं आणि त्याच्यामुळे सुद्धा मला अदर दुय्यम अन्नद्रव्याची जी कमतरता होती त्याच्यामध्ये मला कुठंही याच्यामध्ये डिफिशियन्सी जाणवली नाही. त्याच्यानंतर 10 ते 15 दिवसाच्या अंतराने मला बनाना वन सांगितलं घड निसवेपर्यंत. त्याच्यानंतर मधल्या घड निसवायच्या थोड्या आदल्या पिरियडमध्ये त्यांनी 05818 हे ग्रेड सांगितले आणि त्याच्यानंतर आता घड निसवल्यानंतर बनाना 2 ह्या ग्रेडसुद्धा मी आता आणलेला आहे. आता सोडायचं प्लॅनिंग माझं झालेलं आहे. मला प्रोडक्टबद्दल अतिशय चांगले रिझल्ट वाटले. कमी कालावधीमध्ये पिकांना न्यूट्रिशन अतिशय फास्ट उपलब्ध होतात आणि रिझल्ट आपल्याला लगेच तिसऱ्या चौथ्या दिवशी सोडल्यानंतर लगेच दिसायला लागतात. तर इतर शेतकऱ्यांनी सुद्धा बेसल डोसमध्ये पॉलिसल्फेट किंवा वेळोवेळी बनाना 1 बनाना 2चा जर वापर केला तर अतिशय चांगल्या प्रकारे उत्पन्न केळीचं हे वाढू शकते. त्याच्यासोबतच बाकीच्या खर्चाच्या तुलनेमध्ये जर विचार केला तर न्यूट्रिशन मॅनेजमेंट आपण बेसल डोस असतील किंवा बाकी जे आहेत गोष्टी हे सर्व बरेचसे शेतकरी करतात, परंतु यांचा खर्च जर विचार केला तर साधारणतः ह्याचं कॉस्टिंग जर काढली आपण न्यूट्रिशन मॅनेजमेंटची आणि प्लस स्प्रेइंगची, तर जवळपास 35 ते 36 रुपये एवढंच खर्चामध्ये आपलं केळीचं नियोजन, न्यूट्रिशन मॅनेजमेंट आणि फ्लॉवर ॲप्लिकेशन स्प्रेइंगचं हे तेवढ्या याच्यामध्येच होऊ शकते पर प्लॅन्ट.
पर प्लांट. आता राहुल भाऊ आपल्याशी संवाद साधत होते, त्यांनी सांगितलेलं आहे की ICL India limited या कंपनीचं न्यूट्रिशन मॅनेजमेंट जर घेतलं तर 35 ते 36 रुपये प्रति झाड असणारा आपल्याला खर्च येतो. आणि आता यांची निसन झालेली आहे, आपल्यासमोर हा घड आहे, आपण बघू शकता या घडाची क्वालिटी सुरुवातीचाच असणारी याची जनन झालेली आहे आणि याचं इम्प्रुव्हमेंट खूप चांगलं आहे. घडाचबरोबर बुंदा पण खूप मोठा वाढलेला आहे. तरी शेतकरी बांधवांना एक आव्हान आहे की येणाऱ्या काळात ICLचं बनाना 1, बनाना 2 आणि जे न्यूट्रिशन सिरीज आहे, पेकासीड असेल, पोटॅशियम प्लस असेल, हायपिक 04242 असेल, ह्या ग्रेड आपण जर वापरल्या तर आपला माल एक्सपोर्ट क्वालिटीचा निघेल, असं राहुल भाऊ सहारे यांचं असणारं आपल्या माध्यमातून सांगणं आहे. सर्वांचं धन्यवाद आणि आभार.